बॅरिस्टर AR Antule यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे पेणचे माजी आमदार व राज्याचे माजी कॅबिनेट मंत्री रवीशेठ पाटील यांनी काल आपल्या हजारो समर्थकांसह भाजपमध्ये प्रवेश केला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत mumbai त हा पक्षप्रवेश सोहळा पार पडला आहे. यावेळी रायगडचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण, माजी खासदार रामशेठ ठाकूर, पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, बाळासाहेब पाटील यांच्यासह रायगड जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी यावेळी आवर्जून उपस्थित होते. रवीशेठ पाटील यांच्या नेतृत्वाखाली पेण विधानसभा मतदारसंघातील अनेक प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सोबत असल्याची ग्वाही यावेळी मुख्यमंत्र्यांनी दिली आहे.
देऊन मला मदत देखील करायची आहे. त्यामुळे त्यांची आमची मैत्री ही फार जुनी आहे. अनेक प्रश्न आम्ही सोबत त्या ठिकाणी सोडवलेले आहेत आणि म्हणून ज्यावेळेस हा विषय समोर आला त्यावेळेस मला अत्यंत आनंद झाला की रविशेठ यांच्यासारखा एक अतिशय जमिनीशी जुडलेला कार्यकर्ता की ज्यांनी आपलं नेतृत्व हे सिद्ध केलं आहे ते भारतीय जनता पक्षात येत आहेत. आणि मी लगेच सांगितलं की तात्काळ आपण रविशेठ यांना बोलवलं पाहिजे आणि या संदर्भातला निर्णय केला पाहिजे. खरं तर आमचं असं ठरलं होतं की त्या भागात येऊन एक मोठा कार्यक्रम करायचा, पण काही कारणाने थोडा उशीर होत होता आणि म्हणून मी म्हटलं की आपण आधी इथे कार्यक्रम करू, प्रवेश करू आणि मग तिथे जाऊन एक मोठा कार्यक्रम घेऊ. त्यामुळे लवकरच तिकडे देखील आता आम्ही कार्यक्रमाची तारीख देतो आहे. आता तुम्ही इथेच एवढ्या मोठ्या संख्येने आला तर तिथे किती संख्येने याल याची कल्पना मी करू शकतो. खरं तर आपल्या सगळ्यांचा प्रवेश या ठिकाणी करून घ्यायचा आहे, पण ते या ठिकाणी शक्य होणार नाही. त्यामुळे आपले सरपंच वगैरे जे सगळे आहेत यांचा आज प्रवेश झाला असं समजा, पण त्यांचा दुपट्टा घालून प्रवेश जाहीर सभेमध्ये करू, जेणेकरून त्या ठिकाणी सगळ्यांना नीट आपल्याला ऑर्गनाइज पद्धतीनं तो प्रवेश या ठिकाणी करता येईल. आपल्या सगळ्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की आपला जो मतदारसंघ आहे यामधले जे काही जनतेचे प्रश्न असतील ते प्रश्न सोडवण्याकरता आम्ही रविशेठ यांच्या पाठीशी अतिशय ताकदीनं उभं राहू. आणि आता पुढचे 6 महिने म्हणजे विधानसभेच्या इलेक्शनपर्यंत मी त्यांना सांगितलं आहे की मोठ्या प्रमाणात MMRDA असेल किंवा बाकी सरकार असेल या दोन्हीच्या माध्यमातून त्या भागातले जनतेचे प्रश्न हे आपण तात्काळ मार्गी लावू, जेणेकरून ज्यावेळी आपण निवडणुकीला सामोरं जाऊ त्यावेळी आपल्याला प्रचार करायचीच गरज पडू नये. इतक्या ताकदीनं आता या ठिकाणी आपल्याला हे सर्व कामं निश्चितपणे करून घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा रविशेठ यांचं अतिशय मनपूर्वक या भारतीय जनता पार्टी परिवारामध्ये स्वागत करतो, आपल्या सगळ्यांचं या परिवारामध्ये स्वागत करतो आणि रविशेठ यांना विनंती करतो की त्यांनी 2 मिनिटं सगळ्यांना संबोधित करावं.